नमस्कार, Malati Blouse Fashion Designer आपलं स्वागत आहे. तर आज मी खणाच्या साडीवरचा ब्लाऊज डिझाईन कशी बनवत आहे तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. तर मी अस्तर आणि ब्लाऊज पीस कट करून घेतलेला आहे. 32 साईजचं ब्लाऊज आहे. तर मापे कसे टाकले तर बघा, कॅनव्हास न वापरता डिझाईन बनवत आहे. तर गळा 2.5 इंच घेतलेला आहे, तर तिथे मी मार्किंग करून घेत आहे. आणि शोल्डर 5.5 इंच, गळ्याची उंची 9 इंच घेत आहे आणि खाली पण 2.5 इंचाला मार्किंग करून घेत आहे आणि हे पॉईंट जोडून घेत आहे. तर मला पानगळा शिवायचा आहे, तर पानगळ्याचा आकार कसा द्यायचा तर बघा पुढे. त्यानंतर खालून वरती 3 इंचाला मार्किंग करून घेत आहे आणि आतल्या बाजूस 0.75 इंचाला टिक मार्क करून घेत आहे आणि वरती बाहेरच्या बाजूस अर्धा किंवा 0.25 इंच टिक मार्क करून घ्यायचे आहे आणि गळ्याला पानाचा आकार देऊन कट करून घेत आहे. आणि त्यानंतर अस्तर आणि ब्लाऊज पीस जोडून घ्यायचं. आणि फोल्ड करून वरून दाब टीप द्यायची आहे. गळ्याला टीप मारताना कापड इकडे तिकडे सरकू नये म्हणून गळ्याला पिना लावून घ्यायचा आहे. त्यानंतर गळ्याला कड्याने टीप मारून घ्यायची आहे आणि आतला कपडा कट करून घ्यायचा. नंतर साईडच्या बाजूने शिलाई मारून घ्यायची. आणि साईडचा कपडा कट करून घ्यायचा. तर गळ्यासाठी पॅच बनवून घेत आहे. तर मी पॅचला कॅनव्हास नाही वापरलेला, अस्तरचा कपडा घेतलेला आहे. तर अस्तरच्या कपड्यावर गळ्याचा आकार देऊन टिक मार्क करून घ्यायची. तर मी पानगळ्याचा आकार दिलेला आहे, तर त्यावर टिक मार्क करून घेते.
त्यानंतर तिथून 1.5 इंचला मार्किंग करून घ्यायचे आहे. तर बाहेरून पण मी आकार देऊन घेत आहे. तर तुम्हाला पण जसा आकार द्यायचा तसा तुम्ही देऊ शकता. तर मी पण असा दिलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर मी आता अस्तरवरती कट करून घेतलेला आहे. तर मी पॅच बनवण्यासाठी ब्लाऊज पीसाचा काठ घेतलेला आहे. तर काठ मी आता जोडून घेत आहे. आणि वरती दाबटीप देऊन घेत आहे. त्यानंतर अस्तरचा कपडा जॉईन करून घ्यायचं. तर मी 2 पॅच बनवून घेत आहे. खाली पण एक पॅच लावायचा आहे, त्यामुळे मी 2 पॅच बनवत आहे. तर ते पण मी तसंच जॉईन करून घेते. तर शिलाई मारून साईडचा कपडा कट करून टाकत आहे. आणि वरून दाबटीप देऊन घ्यायची आहे. तर मी पण दाबटीप देऊन घेत आहे. तर मी गळ्याचं पॅच जोडून घेतलेला आहे. तर हा पण पॅच खाली जोडून घेत आहे. तर पॅच आता जोडून झाले आहेत. तर मी गळ्याला लेस पण लावून घेते. त्यानंतर इथे नॉट टाकून घेत आहे. तर बघा, खूप छान अशी डिझाईन तयार झालेली आहे. तर तुम्हाला डिझाईन आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.